तुम्हाला शिक्षक एक
हा, काय मागण्या आहेत आपल्या? बोला.
मागण्या सांगा आता.
आम्हाला 7 शिक्षक पाहिजेत.
कोणतं गाव आपलं? एक मिनिट, एक जणानं बोलायचं कोणी बी. बोल बाळा.
आमची शाळा पहिली ते सातवी आहे आणि आम्हाला एकच शिक्षक आहे. तर आमची एकच मागणी की आम्हाला 7 शिक्षक हवेत.
तर आपलं कोणतं गाव? एक जणानं बोलायचं कोणी. वाघोली. आता आपल्याला किती शिक्षक आहेत बाई? एक. आपल्याला किती शिक्षक पाहिजेत? 7 पाहिजेत. बरं, ठीक आहे. आता आपण किती ते कितीपर्यंतचे विद्यार्थी सगळे? एक जण कोणी बोलल? बोला. हां, दीदीला बोलू द्या, दीदीला.
पहिली ते सातवी.
उठून बोल. आता आपण बोल, आता पूर्ण बोलायचं. हां, बोल.
फक्त आम्हाला शिक्षक पहिली ते सातवीला एकच शिक्षक आहे.
खाली बसा, खाली.
पेपर वर जरा, पेपर जरा सर. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा पुढे, खाली खाली बसा, खाली बस.
या सर.
इकडे बघा, उठा.
इकडून फोटो काढ.
थांबा, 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 तिथे थांबा, तिथे थांबा, बसा खाली, खाली बसा.
मधली लाईन, मधली लाईन फक्त अशी मी सांगतो.
सर, मध्ये.